मालेगावामधल्या आणि इतरत्रही सर्वत्र आपल्याला लक्षात येतं की कोणत्याही हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर अनागोंदी आणि सावळा गोंधळ असतो, सावळा कारभार असतो. तर याच्यावर पायबंद बसण्यासाठी तिथे एस ओ पी लावण्यात यावी अशी आमची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी आहे. त्याचबरोबर फाशीची शिक्षा एस ओ पी लावण्यात यावी आणि विशेष जलदगती न्यायालयामध्ये हे प्रकरण चालवण्यात यावे आणि एका विशेष सरकारी वकिलाची या कामासाठी नियुक्ती करण्यात यावी. या आमच्या चार महत्त्वाच्या मागण्या घेऊन आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांकडे आणि माननीय मुख्यमंत्र्यांकडे निवेदन देणार आहोत. त्याचबरोबर पालकमंत्र्यांनाही आमचं हे आवाहन असेल की त्यांनी या प्रकरणामध्ये वैयक्तिकदृष्ट्या लक्ष घालून या प्रकरणाचा पाठपुरावा करण्यात यावा आणि दखल घेण्यात यावी. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाने शक्ती कायदा हा लवकरात लवकर अंमलात आणावा. तसंच सुप्रीम कोर्टाने ज्या विशाखा गाईडलाईन्स घालून दिलेल्या आहेत या विशाखा गाईडलाईन्सची अंमलबजावणी मालेगाव तालुक्यात त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यात सर्वत्र सर्व आस्थापनांमध्ये खाजगी किंवा सरकारी सर्व आस्थापनांमध्ये जिथे जिथे महिला काम करतात तिथे होते की नाही याची दखल जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतःहून घेतली पाहिजे. आणि जिथे जिथे ते होत नाहीयेत, माझ्या म्हणण्याप्रमाणे तर कुठेच होत नाहीयेत, तर तिथे सर्वत्र कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून अशा घृणास्पद आणि निंदनीय गोष्टींना आळा बसेल. आज या गोष्टींमुळे मालेगावातल्या महिलांना असुरक्षितता जाणवते आहे. कुठेही जाताना आणि कोणत्याही दवाखान्यात जाताना आपण आपल्या मुलीबाळींना कसं घेऊन जायचं हा प्रश्न त्यांच्यासमोर भेडसावतो आहे. प्रत्यक्षात महिला प्रत्येक ठिकाणी निषेध करण्यासाठी उपलब्ध होऊ शकत नाही, उपस्थित राहू शकत नाही, परंतु प्रत्येकाच्या मनामध्ये आज हीच भावना आहे आणि केवळ याचसाठी आम्ही आज हा शक्ती मोर्चा आयोजित केलेला आहे. नारी सुरक्षा, मुलीला सुरक्षितता तर देण्याचं काम पोलिसांचं आहेच आहे, याच्यासाठी कोणी मागणी करणं हीच दुर्दैवाची गोष्ट आहे. परंतु तरी सुद्धा गेल्या आठ दिवस उलटून गेले आणि त्याच्यानंतरही कोणत्याही प्रकारची सुधारणा व्यवस्थापनांमध्ये कुठेही झालेली दिसत नाही. आणि हेच एकमेव कारण आहे की आज हिंदुत्ववादी कार्यकर्ते सोशल मीडियाच्या माध्यमातून ते तर प्रयत्न करतच होते की जिहादी मनोवृत्तीचे लोक जर सर्वत्र असतील तर महिलांना सुरक्षितता कशी मिळणार, याच्यासाठी कोणत्याही एका विशिष्ट धर्माच्या लोकांची किंवा एका विशिष्ट धर्माच्या लोकांनी पुढाकार घेण्याची आणि एका विशिष्ट धर्माच्याच महिलांना उपद्रव होण्याची गरज नाहीये. ही मानसिकता सर्वच प्रकारच्या महिलांना त्रास देणारी आहे. त्याच्यामुळे ह्या लोकांनी पुढाकार तर घेतलाच आहे, पण त्याच्यासाठीच आम्ही आज सर्वजणी बाहेर पडलेलो आहोत. पाठिंबा आणि उपस्थिती ही एखाद्या गोष्टीची तीव्रता तर दाखवत असतेच, परंतु तरी सुद्धा प्रत्येक वेळेस हे प्रत्येकाला शक्य नसतं. म्हणून आम्ही हा आवाज सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम इतर कोणी जरी नाही केलं तरी इतरांवर अवलंबून न राहता आपण हे केलं पाहिजे, या भूमिकेतनं आम्ही सर्वजण इथे उपस्थित.